बाई, पाणी आण ना बाई.
पाणी आणा ना थोडंसं प्याले.
आण माय, पाणी आण ना.
नाही, माई म्हणे की यांच्यावर लक्ष ठेवजो, नाही तर घरातलं काही चोरून नेन ते.
तुम्ही आलेच आहात तर सरबत घेऊनच जा.
नाही, नको नको, सरबत नको. आता आम्ही डायरेक्ट जेवण करूनच जाऊ. बनवा स्वयंपाक.
मुली मुलांपेक्षा कमी नाही. जे सगळं तुम्ही करू शकतात ना, ते मुली करू शकतात.
खरंच?
हो.
हे करून दाखव.
काय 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 करून दाखवू?
5 मिनिटं चूप बसून दाखव. हं? बसू शकता 5 मिनिटं चूप? हं? हं? 3 घंटे काय, 3 वर्ष चूप बसायला तयार आहे मी. बसून दाखवू शकता का तू चूप? हं? मन सॉरी बिपिन म्हणून दाखवू ना. सॉरी बिपिन म्हणून दाखवू शकता? नाही, जमत नाही. हं? याच्यानंतर मी असं करणार नाही म्हणून दाखव. हं? म्हणून दाखव. आहे ना कठीण? सगळेच करू शकते.
जाते मी.
काय ग दिदे, काय झालं? 2 दिवस थांबली असती तर कोंबडा कापला असता.
15 दिवस काय तुझ्या कोंबड्याला रोग आलता का?
तुम्ही कोणाच्या साईडवरून आलायत, मुलाच्या की मुलीच्या?
मुलाच्या.
मुलगा तुमचा कोण लागतो?
एक्स.
गाडगेनगर चला.
हो हो.
मी नाही करत ग ते पोराशी लग्न. ते पगार नाही काही नाही त्याला. तुम्ही किती कमवतो दिवसाचे?
मी 800 रुपये दिवस.
800 रुपये दिवस म्हणजे 10 दिवसाचे 80 आणि एका महिन्याचे 24, म्हणजे 2,40,000 रुपये महिना. आई, मला पोरगा सापडला. अहो, 2.5 लाख रुपये पॅकेज आहे त्याले. चला ना तुम्ही.
ओ, ही गवार कशी दिली?
बटाटे कुठून आणले?
हे शेजारच्या दुकानातून घेतलेत.
किती रुपये दिले?
30 रुपये किलो दिले.
30 रुपये?
हा.
इकडं घेतला असता तर 10 रुपयाने दिले असते तुला.
10 रुपयांनी?
हा मग.
धरा हे 10 रुपये, 1 किलो द्या.
अरे, असं का प्रेमाने बघायला लागलायस?
अरे, हालू का ना भिकारी.
ओ दादा, ही चप्पल कितीला?
हे होय, 500ला.
ओके.
हे घ्या स्कॅनर. अहो, 500ला सांगितलंय, तुम्ही 1000 केला.
ते दोन्ही पायासाठी ना.
मम्मी, तुला माहितीये मी इंग्लिश बोलायला शिकली.
अरे वा, माझी मुलगी इंग्लिश बोलायला शिकली. बोलून दाखव बघू.
Royal Stag, Blender Pride, Black Dog.
ए यार, तुझा सँडल माझ्या पॅन्टीला काय त्याला पोच राहिली? माझी पॅन्ट मला धुवावं लागते माहितीये का? तू येते का माझी पॅन्ट धुवायला? हिला आहे ना माझी पॅन्टच धुवायला होतो. हिला कळण रूमवर राहणाऱ्यांचं दुःख काय. आता थांब, मी पॅन्ट काढून देतो हिला धुवायला. हिला आहे ना माझी पॅन्टच काढून देतो धुवायला. थांब. नाही, थांब थांब, तुला काय
चल बस लवकर.
तुमची गाडी कितीची?
70,000 रुपयाची गाडी, 70,000ची. बस लवकर.
हिशोबात बोला आणि नीट बोला. माझा आयफोनच 1.5 लाखाचा आहे.
आयफोनवर बसून ये मग.
ए निल्या, थांब थांब थांब.
बोल की.
देशाची राजधानी काय रे?
दिल्ली.
आधी विचार तरी ना, देश कोणता आहे?
चला, 15 रुपये रस, 15 रुपये रस, 15 रुपये रस. बोल भाई, किती रस देऊ?
अहो, रस नका देऊ. हे कोलगेट संपलंय, त्या चरखेमध्ये घालून जरा काढून द्या बरं का.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी.
सॉस घ्या ना. त्याच्यामध्ये टाकायला सॉस घ्या. फोन मध्ये बघा.
I love यूचा शोध चायनामध्ये झाला असेल, म्हणूनच तर ना त्याची गॅरंटी आहे ना त्याची वॉरंटी आहे. चाललं तर चंद्रापर्यंत, नाही तर संध्याकाळपर्यंत.